राज्यस्तरावर नव्यानं गठीत झालेल्या हौशी प्रायोगिक कलावंत संघाच्या वतीनं राज्यनाट्य स्पर्धेसंदर्भातील विविध मागण्या पूर्ण करण्याचं निवेदन मुंबईतील सांस्कृतिक संचालनालय इथं संचालक बिभीषण चौरे यांनी सादर केलं आणि विस्तृत अशी चर्चा करण्यात आली. या बैठकीस सलीम शेख नागपूर, अजय धवने चंद्रपूर, सुरेश गांगर्डे मुंबई, केदार सामंत कुडाळ, मनोज डाळिंबकर चिंचवड, वैभव सातपुते मुंबई, इरफान मुजावर सांगली, अश्विनी तडवळकर सोलापूर आदी उपस्थित होते. यावेळी संचालक चौरे यांनी आपण दिलेल्या निवेदनानुसार आमचं काम सुरू असून आपण लवकरात लवकर याची या वर्षीच्या स्पर्धेपूर्वी अंमलबजावणी करू, यातील बहुतांश मागण्या पूर्ण होतील असं आश्वासन दिलं. या बैठकीत राज्यनाट्य स्पर्धेबाबत वाढत्या महागाईनुसार सादरीकरण खर्च आणि दैनंदिन भत्ता यात वाढ करावी, प्राथमिक फेरीकरता पंधरा हजार, अंतिम फेरीकरता पंचवीस हजार रुपये सादरीकरण खर्च आणि दैनंदिन भत्ता पाचशे रुपये देण्यात यावा, बालनाट्य, हिंदी संगीत, संस्कृत, दिव्यांग बालनाट्य आदी स्पर्धांकरता सादरीकरण खर्च वाढवण्यात यावा, संगीत आणि वेशभूषा यांनाही पारितोषिक देण्यात यावं, अनेक केंद्रांवर समन्वयकांबाबत तक्रारी सातत्यानं येतात त्यांचं निराकरण करावं, या आणि अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी हौशी प्रायोगिक कलावंत संघ ही संघटना राज्यस्तरावर गठीत झाली असून या संघटनेत सभासद होण्याकरता राज्यातील कोणतेही हौशी कलावंत तंत्रज्ञांनी संपर्क साधावा असं आवाहन राज्य हौशी प्रायोगिक कलावंत संघाच्या वतीनं अध्यक्ष सलीम शेख यांनी केलं आहे.